मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांचं आझाद मैदानावर आंदोलन होत आहे आणि आपण एकंदरीत बघितलं तर आता पंढरपूरमधील ना राज्यभरातून मराठा समाज हा आता आक्रमक झालेला आपल्याला पाहायला मिळतं. माझ्याबरोबर मराठा समाजाचे रामभाऊ गायकवाड आहेत. अं, रामभाऊ, काय सांगाल मराठा समाजासाठी आज तुम्ही आंदोलनासाठी जात आहे?
नाही, मी आज जातोय असं नाही. मी दोन हजार दोन हजार चार पासून मी आंदोलन करतो. दोन हजार अठराला तुम्हाला माहित आहे की राज्याच्या मुख्यमंत्र्याला आम्ही पंढरपुरात आषाढी वारीपासून थांबवलं. प्रत्येक जे आंदोलन आहे त्या आंदोलनात मी सक्रिय आहे. जरांगे पाटलांबरोबर मी प्रत्येक आंदोलनात, मुंबईच्या असो किंवा बाकी कुठल्याही आंदोलनात आहे, आम्ही सक्रिय आहे. त्यामुळे आम्ही मुंबईला आज जाणार आणि जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आझाद मैदान सोडणार नाही.
न्यायालयाने एक दिवसाची अं, मु- मुदत दिलेली आहे आंदोलनासाठी, एक दिवसात होऊ शकेल?
अहो मला सांगा, दोन हजार बावीसला जरांगे पाटील तेवीसला हल्ला झाला, तर दोन तीन वर्षात झाला नाही. एक दिवसात होणार होत तर मग इथंच जुन्नरमध्ये थांबवून सरकारने मिटवायचं होतं ना. सरकार कुठेतरी कोर्टाच्या खांद्यावर बंदूक ठेवतंय आणि ती कोर्टाला सांगून निर्णय घ्यायला होता, असा आमचा स्पष्ट आरोप आहे.
प्रसाद लाड असतील, जरांगे अं, जरांगे पाटलावर आरोप करतायत, अं, लक्ष्मण हाके असतील, अं, चित्राताई वाघ असतील, राणे असतील, त्यांना वारंवार विरोध करतात.
नाही, नाही, राणेच्या अडीच फूट बघण्या वर माणसाकडे बघताना वर बघावं लागतं त्याला. त्याची काय लायकी होत्या राणेची? तो मराठा आहे का नाही आम्हाला संशय यायला लागलाय. त्याच्या बापाच्या काळात ठीक होतं, तो समाजासाठी त्याचा बाप काहीतरी बोलत होता, पण हे काय बोलण्याची लायकी नाही. हा भाजपला विकलेला, मंत्रिमंडळात जाण्यासाठी विकलेला हा. आणि ती चित्रा वाघ, ती चित्रा का विचित्रा काय नाव आहे, ती तर जाहीर भाषणात सांगते तिची बा लाय लायकी आहे का होती महिला म्हणून बोलण्याची? मी छप्पन बांधून हिंडती. मला अंदाज नाही, महबूब शेख काहीतरी बोलला होता पाठीमागे, ती छप्पन नसतील जास्त असतील, बाई बांधून हिंडलेली. त्यामुळे असल्या लोकांविषयी आम्ही बोलू शकत नाही. आणि तो काय नाव तो हाके का बुके तो आहे, त्याच्याविषयी काय लय बोलण्यात अर्थ नाही.
तुम्ही आता जरांगे पाटील बरोबर उपोषणाला बसणार आहात?
शंभर टक्के बसणार जरांगे पाटला. जोपर्यंत आमरण उपोषण जरांगे पाटलांचा उठत नाही तोपर्यंत मी मुंबईतच बसणार उपोषणाला.
किती लोक पंढरपूरमधून निघालेले आहेत तुमच्या?
पंचवीस हजार लोक निघालेत की दोन ते तीन हजार गाड्या निघालेत पंढरपुरातून, आणि राज्यभरातून माझ्या हिशोबाने एक को-, दोन ते तीन कोटी लोक मुंबईत दाखल होतील.
आरक्षण मिळाल्यास हे उठणार नाही?
शंभर टक्के ही शेवटच्या आरपारची लढाई आहे. आरक्षण मिळण्याशिवाय आम्ही उठणार नाही.
नक्कीच आपण बघितलं तर हे होते मराठा समाजाचे नेते रामभाऊ गायकवाड यांनी सांगितलं की आरक्षण मिळाल्याशिवाय आता आम्ही आझाद मैदानामधून उठणार नसल्याचं आपल्याला सांगितलं आहे. माऊली डांगे, pudhari news, Pandharpur.